नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत आणि त्याचबरोबर शासकीय नोकरीचं स्वप्न उराशी बाळगून आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये क्लर्क, त्याचबरोबर चालक, शिपाई आणि स्टेनो या पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता आपण या लेक्चरमध्ये जी पहिली जाहिरात आहे ही शिपाई वाहन चालक पदासाठी आहे. या जाहिरातीची सविस्तर चर्चा करत आहोत. यामध्ये वाहन चालक या पदासाठी एकूण 26 पदं मुंबई उच्च न्यायालयामध्ये आहेत. नागपूर खंडपीठामध्ये 5 पदं आहेत आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये 5 पदं आहेत. याच्यामध्ये <clears throat> निवड यादी जी आहे ही एकूण 26 पदांची असेल. 7 पदांसाठी प्रतीक्षा यादी असेल. <clears throat> जसं या ठिकाणी नागपूर खंडपीठामध्ये सुद्धा निवड यादीसाठी 5 पदं असतील, प्रतीक्षा यादीसाठी 1 पद असेल. औरंगाबाद खंडपीठासाठी 6 पदं असतील, प्रतीक्षा यादी जी आहे ही 2 पदांसाठी असेल. यामध्ये वाहन चालक या पदासाठी उमेदवार हा 10वी उत्तीर्ण असला पाहिजे किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असला पाहिजे. Marathi व हिंदी भाषा लिहिता वाचता येणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर वयोमर्यादा जी आहे ही खुल्या प्रवर्गासाठी या ठिकाणी 21 वर्ष आहे किमान वयोमर्यादा, कमाल वयोमर्यादा 38 वर्ष आहे. राखीव प्रवर्गासाठी 21 वर्ष आणि 43 वर्ष आहे. इथे किमान वयोमर्यादा जास्त आहे, 21 वर्ष आहे. आणि <clears throat> जर शासकीय कर्मचारी असेल तर त्याला कमाल वयोमर्यादा लागू नाही. याच्यामध्ये उमेदवाराकडे जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास व त्यानंतर मोटर वाहन अधिनियम 1988 प्रमाणे वैध व कार्यरत असा किमान हलके मोटार वाहन चालवण्याचा परवाना असला पाहिजे. हलके मोटार वाहन LMV licence तुमच्याकडे असलं पाहिजे. उमेदवारास किमान 3 वर्ष हलके किंवा जड मोटार वाहन चालवण्याचा अनुभव असावा. उमेदवार वाहन चालवण्याचा पूर्व कार्यकाल स्वच्छ असावा. उमेदवारास मोटार वाहनाची देखभाल व सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवारास संबंधित शहराची स्वाभाविक रचना माहिती असावी. शारीरिकदृष्ट्या सुदृढ आणि तो निर्व्यसनी असावा. पात्र उमेदवाराकरिताच्या अटी ज्या आहेत, उमेदवार भारताचा नागरिक असावा आणि महाराष्ट्र राज्याचा अधिवासी असावा, डोमेसाईल त्याचं असलं पाहिजे. त्याचं चारित्र्य आणि वर्तणूक चांगली असावी. करार करण्यास सक्षम असावा. करार करण्यास सक्षम याचा अर्थ वयाच्या 18 वर्ष पूर्ण असावी, मानसिकदृष्ट्या तो निकोप असावा. त्याला किंवा तिला नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आलेले नसावे. म्हणजे कुठलीही त्याच्या नैतिक पतन जे कॅरेक्टर लॉस जो आहे त्याच्याबद्दल कुठेही त्याच्यावर कार्यवाही नसावी. MPSC, UPSC किंवा कोणत्याही न्यायालयामध्ये किंवा कोणत्याही राज्यसेवा आयोगाने त्याच्याद्वारे आयोजित केलेल्या परीक्षा निवडीमध्ये उपस्थित राहण्यापासून त्याला कायमचे काढून टाकले नसावे, म्हणजे काळ्या यादीत त्याचे नाव समाविष्ट नसावे.
कोणत्याही फौजदारी न्यायालयाने दोषी ठरवले नसावे क्रिमिनल केसेसमध्ये. कोणताही फौजदारी खटला क्रिमिनल केस त्याच्या विरुद्ध प्रलंबित नसावी. त्याला किंवा तिला हयात असलेल्या पत्नी पतीची संख्या एकापेक्षा जास्त नसावी आणि त्याचबरोबर 28 मार्च 2005 नंतर जन्मलेला तिसरं अपत्य नसावं, या गोष्टी आहेत. अर्ज भरण्याचं जे शुल्क आहे हे 1000 रुपये आहे. अर्ज शुल्क भरल्याशिवाय अर्जदाराचा अर्ज विचारात घेतला जाणार नाही. शुल्क जे असेल हे नॉन रिफंडेबल असणार आहे. या ठिकाणी शुल्क भरण्याची पद्धत दिलेली आहे, तुम्ही ते ऑनलाईन भरू शकता किंवा SBI online payment करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर अर्ज सादर करताना त्याची वेबसाईट दिलेली आहे bombayhighcourt.nic.in. अर्ज जे आहे ते 15 डिसेंबर 2025 ते 5/1/2026 पर्यंत तुम्हाला सादर करावयाचे आहेत. त्याबद्दल फोटो जो आहे तो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर परीक्षा शुल्क जे आहे हे 1000 रुपये आहे, ते तुम्हाला अपलोड करायचे, त्याची रिसिप्ट. त्याच्यानंतर उमेदवाराने जो अर्ज पोस्टाने वगैरे पाठवायचा नाही, अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातील असं म्हटलेलं आहे. जे उमेदवार अर्ज करतील त्यांच्यासाठी पहिल्यांदा लेखी परीक्षा जी आहे ही 20 गुणांची असणार आहे. लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये वाहनांची देखभाल व किरकोळ दुरुस्तीविषयक ज्ञान, संबंधित शहराचं ज्ञान म्हणजे मुंबई, नागपूर, औरंगाबाद आणि सामान्य ज्ञान असेल 20 गुणांसाठी. पूर्वानुभव जे आहे त्यासाठी 10 गुण असतील. मोटर वाहन परीक्षा प्रादेशिक कार्यालय अधिकाऱ्यामार्फत 10 गुण दिले जातील, उत्तीर्ण किमान 7 गुण. मुलाखत जी आहे ही 10 गुणांसाठी, अशी 50 गुणांची ही परीक्षा होणार आहे आणि उत्तीर्ण गुण किमान 25 मिळणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर मग अर्ज भरण्यासाठी लागणारी कागदपत्र, इतर महत्त्वाच्या सूचना याच्यामध्ये आपल्याला दिलेल्या दिसून येतील. याची सविस्तर जाहिरात तुम्हाला Omkar Career Academy च्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे. त्याच्यानंतर यामध्ये पुढची जी महत्त्वाची जाहिरात आहे ती म्हणजे शिपाई पदासाठी जी जाहिरात आहे यामध्ये आपण पाहू शकतो की शिपाई पदासाठी एकूण मुंबई उच्च न्यायालयामध्ये 570 पदे आहेत. 570 पदे आहेत. नागपूर खंडपीठामध्ये 115 पदं आहेत. औरंगाबाद खंडपीठामध्ये 202 पदं आहेत. दिव्यांगांसाठी आरक्षित 23 पदं आहेत. उच्च न्यायालय मुंबई मुख्य आसन या ठिकाणी. निवड यादी जी आहे ही 547 उमेदवारांची असेल आणि प्रतीक्षा यादी जी आहे त्यापैकी 137 उमेदवारांची असेल. नागपूर खंडपीठामध्ये 115 पदं रिक्त आहेत आणि त्याचबरोबर 5 पदं दिव्यांगांसाठी आरक्षित असतील, 110 पदांची निवड यादी असेल आणि 28 पदांची प्रतीक्षा यादी असेल. औरंगाबाद खंडपीठामध्ये 202 पदं आहेत शिपाई पदासाठी, त्यामध्ये दिव्यांगांसाठी 8 पदं आरक्षित असतील, निवड यादी 194 पदांची असेल आणि 48 पदांची प्रतीक्षा यादी असेल. अशा पद्धतीने ही शिपाई पदांची भरती आहे. याच्यामध्ये पात्रता जी आहे, हा उमेदवार किमान 7वी पास असला पाहिजे. खुल्या प्रवर्गासाठी वय 18 वर्ष किमान असलं पाहिजे, कमाल 38 वर्ष असलं पाहिजे. त्याचबरोबर राखीव प्रवर्गासाठी 18 वर्ष किमान असलं पाहिजे, 43 वर्ष कमाल असलं पाहिजे. उमेदवार जर विहित मार्गाने अर्ज करत असेल आणि तो न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचारी असेल तर कमाल वयोमर्यादेची अट लागू नाही. पात्रता ज्या आहेत त्या नेहमीच्या पात्रता आहेत. त्याच्यामध्ये तो भारताचा नागरिक असावा, त्याचं चारित्र्य वर्तवणूक चांगली असावी, करार करण्यास सक्षम असावा, म्हणजे वयाच्या 18 वर्ष पूर्ण असली पाहिजेत, मानसिकदृष्ट्या सक्षम असला पाहिजे. त्याचबरोबर नैतिक पतनाच्या गुणासाठी MPSC असेल, UPSC असेल किंवा कुठलाही राज्य लोकसेवा आयोग असेल, न्यायालय असेल, यांनी त्याला परीक्षेला उपस्थित राहण्यापासून वंचित केलेलं नसावं, म्हणजे काळ्या यादीत त्याचं नाव टाकलेलं नसावं. त्याला किंवा तिला फौजदारी न्यायालयाने दोषी ठरवलेलं नसावं किंवा त्याच्या किंवा तिच्याविरुद्ध फौजदारी खटला प्रलंबित नसावा. त्याचबरोबर पती किंवा पत्नींची संख्या ही एकापेक्षा जास्त नसावी. त्याचबरोबर 28 मार्च 2005 नंतर जन्मलेलं तिसरं अपत्य नसावं, या पात्रता आहेत. अर्ज जे आहेत हे ऑनलाईन शुल्क भरण्याचीच प्रक्रिया तुम्हाला अवलंबायची आहे. ऑनलाईन अर्ज भरताना 1000 रुपयाचं प्रवेश परीक्षा शुल्क आहे. अर्ज जे आहे ते तुम्हाला bombayhighcourt.nic.in या वेबसाईटवर जाऊन भरायचे आहेत आणि मग त्याच्याबद्दलचे जे कागदपत्र आहेत त्याची सविस्तर माहिती आपल्याला ह्या जाहिरातीमध्ये दिसते. शिपाई पदासाठी जी लेखी परीक्षा आहे ही 30 गुणांसाठी असणार आहे. शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता परीक्षा 10 गुणांसाठी असणार आहे आणि मुलाखत 10 गुणांसाठी, अशी 50 गुणांची परीक्षा जी आहे ही शिपाई पदासाठी घेतली जाणार आहे. तर अशा पद्धतीनं ह्या दोनही जाहिराती आहेत. याच्यामध्ये तुम्हाला या परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना Omkar Career Academy च्या वतीने मार्गदर्शन वर्ग उपलब्ध आहेत. जे विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेची तयारी करू इच्छितात आणि आपलं स्वप्न पूर्ण करू शकतात त्यांनी Omkar Career Academy च्या 9870480875 या क्रमांकावर संपर्क साधावा. त्यांना या परीक्षेचं मार्गदर्शन केलं जाईल. याचे जे मार्गदर्शन वर्ग आहेत हे आपले 15 डिसेंबर 2025 पासून सुरू होत आहेत. जे विद्यार्थी या परीक्षेची तयारी करत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना Omkar Career Academy च्या वतीने खूप खूप शुभेच्छा.